भुलेश्वर मार्केट गणपतीसाठी डेकोरेशनसाठी सामान घेण्यासाठी इथे आपल्याला होलसेल रेटमध्ये सामान भेटतं. मुंबईतील स्वस्त मार्केट म्हणून भुलेश्वर मार्केट. हे बघा मोदकाचे साहित्य. बघा कशी चाकरमाने गणपतीची खरेदी करत आला किती मुंबई बाजारपेठेमध्ये गर्दी केलेली आहे. हे बघा दुकानं सजलेले आहेत. भुलेश्वर मार्केट, इथे ज्वेलरी, मणी स्वस्त रेटमध्ये भेटतात, कपडे. मुंबईतील सर्वात स्वस्त मार्केट म्हणून भुलेश्वर मार्केट ओळखलं जातं. हे बघा गणपतीची तयारी.
8 नंबर का
कशी आहे?
कैसा है?
हो, कसे आहेत? कसे आहे?
बिल हो जाएगा ज्यादा मत हो जाएगा 200।
200 रुपये.
हाँ, 150 में मिलता है, 200 150 वाला तो पण मस्त आहे रे बघ. हा मोठा आहे. बड़ा तो है, इससे बड़ा है, छोटी दूरी से। हाँ, इससे बड़ा है, इससे बड़ा है।
हे कसे?
200 200 200।
150 नाही?
बनेगा अभी सब 200 का है, कोई भी लो 200 का।
150. 150 करतो ना.
200 200।
हे रे, हे रे,
कौन सी
यामध्ये हा 150 घ्या.
ये दो. नहीं, 150 नहीं, 200 एक रेट का है सर.
अरे 150 कर दो.
हाँ, सब एक है, कोई भी जो ले लो, एक रेट का 200 का.
ये 200 बोला था, ये 150 बोला ना.
200, 200, ये भी 200 का ही है सर. 200, सब 200, 200 वाला ही है ये.
ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, कपडे बिपडे एकदम स्वस्त रेटमध्ये भेटणार आहेत पूर्ण. सांभाळून चालावं लागेल. गाड्या बिड्या भरपूर चालल्या आहेत गणपती. लोकांची गर्दी पण आहे, चोरांचा सुळसुळाट पण आहे. भुलेश्वर मार्केटमधून आपण मस्जिद बंदरमध्ये जाऊ शकतो. हा शॉर्टकट रोड आहे. आपण हे बघा, फुल ट्रॅफिक आहे, फुल ट्रॅफिक. आपल्याला क्रॉसिंग करावं लागेल आता. पळा. हो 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 हो. हे बघा, मस्त मस्त घड्याळ वगैरे. बजरंग बली, बजरंग बली. पोलीस येत आहेत म्हणून दुकान हटवत आहेत. बघू आता आपल्याला फुलं बिलं घ्यायची आहेत, बघू भेटतायत काय.
जसा हवामान खात्याचा अंदाज असतो तसा इथल्या मार्केटमधील लोकांना पोलिसांचा अंदाज असतो. पोलीस याच्या आधीच ते दुकान उचलतात. सगळं उचललंय बघा, पूर्ण मार्केट खाली झालं, सगळं बंद. हे महालक्ष्मीला आलो आपण, भुलेश्वर मधून महालक्ष्मी मंदिर. हे बघा तुम्हाला दाखवतो महालक्ष्मी मंदिर. ए बघा महालक्ष्मी मंदिर. आपल्याला डेकोरेशनचं सामान भेटते काय अंदाज नाही, सगळं खाली दिसते, लोक पळाले आहेत, पोलीस येत आहेत म्हणून. झवेरी बाजार म्हणून हे ठिकाण आहे मुंबईतलं. इथे पण दागिने वगैरे स्वस्त असतात, तिथे दागिन्यांची डिझाईन वगैरे केली जाते. मुंबईतलं फेमस दागिन्यांसाठी मार्केट आहे झवेरी बाजार. हे बघा इथे ज्वेलर्सची दुकानं तुम्हाला जास्त सापडतील, सगळे ज्वेलर्सच आहे. आणि आपल्या समोरून एक गणपती बाप्पा येतोय बघा, गणपती बाप्पाची मिरवणूक येते. लोक सगळे उठली आहेत, पोलिसांनी सगळ्यांना हटवलंय. बघू आपल्याला गणपती बाप्पाचं डेकोरेशन सामान भेटतंय काय. आलो तर खरे.
जे लोक आपला व्हिडिओ बघत असतील त्यांना मनापासून धन्यवाद. गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला पण डेकोरेशन सामान घ्यायचं असेल तर तुम्ही या बाजारामध्ये येऊ शकतात. इथे स्वस्त कमी रेटमध्ये तुम्हाला वस्तू मिळून जातील. हे बघा, गणपती साखरमान चालले आहेत गणपती बाप्पाचं सामान घेऊन. आपल्याला डेकोरेशनची फुलं घ्यायची आहेत आणि ग्रीन वेली घ्यायची आहेत आणि एक लाइटिंग वगैरे घ्यायचं आहे. बघू आता, पण सर्व खाली दिसते. हे बघा, बाजारपेठ ज्वेलर्ससाठीच फेमस आहे. गणपती बाप्पाची मिरवणूक येत आहे. आपण सर्वांनी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया बघून. हे बघा, मस्त माळाने दुकान सजलंय. आकर्षण पूर्ण बाजारपेठ उठली. बापरे, आपल्याला काय भेटतंय की काय माहिती, सर्वच उठलंय इथलं, काहीच दिसत नाही. फुलं घ्यायची होती, फुलं पण दिसते नाही, काय नाही. मुंबादेवीचा राजा, जम्मा मस्जिद. ओ हो, अरे यार, सर्व खाली दिसतंय, सगळंच खाली झालंय.
गाड्यांची पण गर्दी आहे, ट्रॅफिक जाम आहे. 200 मध्ये टी शर्ट आहेत. हे बघा, हे असं मार्केट असतंय बघा. हे बघा, लहान मुलांचे कपडे वगैरे, चप्पल, कपडे. बाप्पाचं मंडप बघा कसं सजलंय. हे बघा, अप्रतिम सजावट केलेली आहे गणपती बाप्पाच्या मंडपाची.
मना की.
अरे यार, आपल्याला काय फुलं वगैरे भेटतात की काय माहिती. सर्व मार्केट उचललेलं आहे, कारण मुंबईमध्ये मोठमोठे गणपती येत आहेत. रस्ता खाली गेलेला आहे पूर्ण. चला मित्रांनो, आपण या गल्लीतून जाऊ पुढे, बघू काय भेटतंय काय. अरे सर्व खाली, सर्व खाली. हे बघा, एक आपल्याला लाईटीचं दुकान भेटतंय बघा, मस्त की लाइटिंग केलेलं आहे. ज्या गोष्टीसाठी आलोय ती गोष्ट बघू भेटते काय. हे बघा, आकर्षक लाइटिंग आहेत. चला, बाय बाय.